तिन्ही कबूतर आहेत, आपल्या व्हिडिओ येत नव्हत्या कारण की कबूतर आपले बिमार होती तिघे पण, तर आपण सांगितलं नव्हतं कुणाला. गाईज आकाश पाळणा झालंय बंद आणि आम्ही आज जास्त पेक्षा वरतीच थांबलोय. काय झाले खाली काय माहित नाही. आमची जत्रा भैयानी इथंच पट्ट गाजवले.
अजून आयुष्य बघायचे आपल्याला.
आयुष्य बघायचे, तू पोरी बघायला आले त्या सांग. नमस्कार मित्रांनो, कशा आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसानंतर म्हणजे आपण व्हिडिओ बनवतोय, तर आपल्याला टाईम नाही भेटत म्हणून आपण व्हिडिओ नाही बनवत. तर आज आहे महाशिवरात्री म्हणून आपण एक व्हिडिओ बनवतोय आणि आपण पहिले तर कबुतरांना खायला टाकणार आहे. तर आपण रात्री पण गेलतो बारा वाजता दर्शन घ्यायला, तर आता पण चाललोय सर्वजण. मित्र अजून आले नाही आपले, तर फक्त अंश, वेद आणि तिथं विनय दादा फोटोशूट चाललंय. तर पहिले आपण चला कबुतरांना खायला टाकूया. तर लगेच आपण कबुतरांना खायला टाकल्यानंतर मंदिरावरती जाणार आहे, खिडकलेश्वर महादेव मंदिर तुम्हाला माहीतच आहे सर्वांना. तर चला जाऊया. तर गाईज आलोय आपण वरती, कबुतरांना खायला देतोय आपण. आज सकाळी खायला देतो, रोज रात्री येते बघा चणे रात्रीच फुगट टाकलेले. तर आता आपण देऊया कबुतरांना. तिन्ही कबुतर आहेत, आपल्या व्हिडिओ येत नव्हत्या कारण की कबुतर आपले बिमार होती तिघे पण, तर आपण सांगितलं नव्हतं कुणाला.
अगं बाई.
तर आता सर्व तिन्ही पण रिकवर झालेले आहेत, तर आपल्या व्हिडिओ लवकरच येत राहतील अशाच, तर तुम्हाला बघायला भेटतील. तर चला पहिले खायला देऊ तो. चणे बघा किती आहेत, एक ग्लास लागतो रोज तिघांना पण. तर पहिले टायगरला बाहेर काढूया. पिंजरा बघा किती माखले आमचा,
मी जाम पिंजरा ठेवलं कबुतर विमान ना.
पिंजरा माखलेला आहे, साफ करायचा आहे. मी करणार होतो आज पण लेट उठलो, काय विषय नाही, उद्या करू. टायगर ये चल आतमध्ये, तुला वाटलं बाहेर ना नंतर ये. हे बघा मित्रांनो, ये मान बघा याची कशी आलेला आता. तू पण आला का? त्याला खा.
तर मित्रांनो, खायला तर देऊन झाले आहे, तुम्हाला दाखवतो काय झालं. हे बघा, तुम्हाला दिसत असते पायाना याच्या फोडे आल्यात, म्हणजे तिन्ही कबुतरांचे पायाला फोडे आलत्या. तर काय औषध दिलं मला माहीत पण नव्हतं. तर आपल्याला एका मित्राने सांगितलं म्हणून तिन्ही कबुतर आपली आता चांगली झालेली आहेत. हे बघा, व्यवस्थित आता चालता बिलता येतं. तुम्हाला उडून पण दाखवतो. हे तर हे बघा. तर चला आपण जाऊया डायरेक्ट मंदिरावरती. प्रिशा, अय सोन्या, का जो का जाऊ याला आता कुठं मंदिरावर ना येतो आम्ही मंदिरावर या.
आता ये जा जा जा, रिक्षा चालू करा. मंदिरावर, खंडोबाच्या मंदिरावर येतो आम्ही.
हे प्रिशा, चष्मा बघी जा.
ही बघा आमची.
प्रिशा बघा आमची. परी चल जत्रेला. ये नका मारू, पैसे दाखव बस का मा वहिनी दे ना पाचशे रुपये अजून, पाचशे रुपये दे.
किती पैसे घेतले? बस तीनशे रुपयाची एक बॉल घेशील. अरे मला एक रुपया ना दिला नवऱ्याने, पण मी कुठे ना माझ्याकडेच नाही आहेत.
अरे तू पाचशे दे ना परीला. असतील वहिनी शेट. चल आता काही बोल नको, दे ना पाचशे रुपये परीला.
हो देताच.
कवा जत्रा संपले हो.
देता ना जत्रान.
चल परी बघा कुठे गेली परी जेली. यो शेट माणूस दे दे, ये शंभर दिले ते वापिस घेतलं नाही रा. भारी असतं बघ इकडं इकडं बघ, गालाल कलवले. आवर ब्लशर आमच्या बरस.
ब्लशर बोल, ब्लशर.
चल वरती कर सोन्या. आता सोन्या नाच. नाच नाच बाबू.
तर गाईज बाबूला तर जोखून झालंय, खूप मजा आली. बँड वगैरे होते नाचत, खूप मजा केली आपण. तर जत्रा फिरायला आपण संध्याकाळी येणार आहे. आता लयच ऊन लागतं, तर आता आपण चाललोय घरी. तर संध्याकाळी आपण परत येणार आहे. गावातच आहे, जास्ती लांब पण नाही, मधून शॉर्टकट पण आहे. तर चला जाऊया घरी, भेटतो मला नंतरच. पब्लिक बघा मित्रांनो, टायगरला बघा, त्याले पण टायगर वरती गेले पत्रावर. हे बघा काय ते येत नाही. तेव्हा चला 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 मंडळी जाऊया आपण आता जत्रेमध्ये. फेक जोरान फेक, जोरान फेक.
फेकले ये जेला पत्रावर जास्ती लोकात म्हणून तर घाबरतात. गर्दी बघा गर्दी. गाईज आपण बसलो आता आकाश पाळण्यामध्ये. चौघ जण आहेत, केतनदा, भाईदादा आणि सुयश आणि मी. बघूया कसा वाटतं आता. थोडी भीती वाटतं पण ह्यो आकाश पाळणा थोडा छोटा आहे, काही टेन्शन नाही आपल्याला. नाही या साईडला बघा खालती गर्दी बघा किती आहे. त्यान जायचं होतं आपल्याला पण नाही गेलो मित्रांनो ब्रेक डान्स मध्ये. तर आता इथेच येस घाबरूस ना, धरून दे मला. भीती भीती वाटत असेल तर पकड मला. रोखते रोखते लाईट गेले, लाईट विषय आड होते बंद करणार ते आटको इथे वरती. लाईट गेले पूर्ण कालो कालो झाले इथं. हे बघा या रा रा इकडे बघ. तर गाईज परत बसवले भैयाने आम्हाला उतरवणार ना. भैया भैया घाबरतात. या. गाईज आकाश पाळणा झालाय बंद ना, आम्ही अर्धा जास्त पेक्षा वरतीच थांबलोय. काय झाले खाली काय माहित नाही. आमची जत्रा भैयाने इथेच पट्ट गाजवले. शेष तुला काय वाटतं आता तू जरा उडी घ्यायची का आपण उशा?
नको, अजून आयुष्य बघायचे आपल्याला.
आयुष्य बघायचं तू पोरी बघायला आले त्या सांग कवा भैया. अरे अर्धा तासपेक्षा जास्त झाला मित्रांनो, इथे अटकलोय आम्ही. खालती टायर कुठे भैया खोलतोय बा, इथं दिसत असेल तुम्हाला भैया टायर खोलतोय. मंडळी आलोय आपण घरी. तर आकाश पाळण्यामध्ये बसलो एक दीड तास म्हणजे वरतीच होतो, म्हणजे आकाश पाळणाच बंद झाला होता, त्याच्यामुळं इतका वैताग आला. आम्ही डायरेक्ट घरी आलो, ब्लॉग पण शूट नाही केला. तर आजची व्हिडिओ इथेच एंड करतो. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय गाईज.